मागील 24 तासात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आला आहे. बळीराम काका साठे आणि राजन पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना ऊत आला आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात. राष्ट्रवादी अजित पवार गटानं उमेश पाटलांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली. त्यानंतर मोहोळच्या राजकारणात गरमागरमी वाढली आहे. उमेश पाटलांचे विरोधक आणि अजितदादा पवारांचे समर्थक राजन पाटील गट नाराज झाला आहे. त्यांच्या समर्थकांनी आपल्या भावना सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. यात अनेकांनी बाळराजा पाटलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती, त्या क्षणाचे फोटो आणि भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासोबतचे फोटो शेअर केले आहेत. यावरून राजन पाटील भाजपचा झेंडा हाती घेणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटानं बळीराम काका साठे यांची जिल्हाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करत त्यांच्या जागी वसंत नाना देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे काका साठे शरद पवार गटावर नाराज आहेत. काका साठेंना आपल्या पक्षात घेण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट उत्सुक असल्याचं समोर आलं. अनेक नेत्यांनी त्यांची भेट देखील घेतली. आता तर काका साठे यांना भाजपची ऑफर असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे आमदार सुभाष देशमुखांनी काका साठे यांची भेट घेतली आहे. तसंच काका साठे हे देशमुखांसाठी पॉझिटिव्ह आहेत. यामुळे काका साठे हे भाजपच्या गळाला लागणार का हे पाहावं लागेल.